भेसळ. भेसळ ही सामाजिक आरोग्यासाठी आणि मानवी आरोग्यासाठी कायमच धोकादायक असते. जर समजा हीच भेसळ एखाद्या मंदिरात मिळणाऱ्या महाप्रसादामध्ये झाली तर? नमस्कार, मी प्रज्योत गायकवाड तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Chal Bhau या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. भारतातील सर्वात मोठं देवस्थान तिरुपती बालाजीच्या मंदिरामध्ये मिळणाऱ्या महाप्रसादामध्ये झालेल्या भेसळीबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. याची सुरुवात झाली 2019 ते 2024 या दरम्यान या मंदिरात मिळणाऱ्या महाप्रसादामध्ये लाडूमध्ये झालेल्या भेसळीत. लाडू बनवण्यासाठी ते तूप लागलं, ते तूप भेसळयुक्त तूप होतं असं सर्वांच्या समोर आलं. 2019 ते 2024 या कालखंडादरम्यान मंदिर संस्थानाने उत्तराखंडमध्ये स्थित असलेल्या भोले बाबा ऑर्गॅनिक डेअरी या डेअरीकडून एकूण 68 लाख किलोग्रॅम इतके तूप विकत घेतले. या धक्कादायक बाब अशी की न्यायालयात सादर केलेल्या अहवालानुसार या डेअरीने या 2019 ते 2024 या कालखंडामध्ये दुधाचा किंवा लोण्याचा एक थेंबही विकत न घेता केमिकलयुक्त तूप या मंदिर संस्थानाला लाडू बनवण्यासाठी पुरवठा केलेला. जेव्हा मंदिर संस्थानाला मिळणाऱ्या तुपाबद्दल संशय निर्माण झाला तेव्हा त्यांनी त्या तुपाचे नमुने गुजरातमध्ये पाठवले तपासणीसाठी आणि या तपासणीचा अहवाल जेव्हा समोर आला तर यामध्ये धक्कादायक खुलासे झाले. ते असे की या तुपाच्या नमुन्यामध्ये प्राण्यांची चरबी, त्याचबरोबर डुकराची चरबी, माशाचे ऑइल आणि त्याचबरोबर ॲसिटिक ॲसिड, मोनोडिग्लिसराइड आणि त्याचबरोबर बीटा कॅरेटीन यासारखे घातक रसायनं वापरून हे तूप बनवण्यात आले होते. यात कंपनीचे सर्वेसर्वा पोमिल जैन, त्याचबरोबर विपिन जैन आणि रसायन पुरवठादार अजय कुमार सोगंद या सर्व व्यक्तींचा समावेश होता. यात धक्कादायक बाब अशी की जेव्हा मंदिर संस्थानाने हे तुपाचे टँकर परत पाठवले होते तेव्हा या कंपनीने बनावट लेबल तयार करून किंवा इतर कंपन्यांचे लेबल वापरून त्या टँकरमध्ये कुठलाच बदल न करता, ते तूप नष्ट न करता त्या टँकरचे लेबल बदलून ते टँकर परत मंदिर संस्थानाला पाठवण्यात आले होते. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर नोव्हेंबर 2024 मध्ये तेथील सध्याचे मुख्यमंत्री chandrababu naidu यांनी सर्वप्रथम तो राजकीय व्यासपीठावर सर्वांसमोर खुलासा केला. यासाठी त्यांनी तेथील माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी व त्यांचा पक्ष YSR Congress याला जबाबदार धरले.
त्याच्यानंतर हे संपूर्ण प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. सर्वोच्च न्यायालयाने सीबीआय मार्फत SIT स्थापन करून या प्रकरणाच्या चौकशी करण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर SIT द्वारे जे वरील सर्व व्यक्ती होते, कंपनीचे सर्वेसर्वा, संस्थानातील अधिकारी आणि या भेसळीमध्ये सहभागी असलेले सर्व मजूर वगैरे कामगार या सर्वांना अटक करण्यात आली आहे. हा घोटाळा फक्त आर्थिक फसवणुकीचा नाही, तर तिरुपती बालाजी मंदिरातील कोट्यावधी भाविकांच्या भावनिक श्रद्धेचा आणि धार्मिक श्रद्धेचा भंग करणारा घोटाळा आहे. ह्या घोटाळ्यामुळे तेथील भक्तांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान एक महत्त्वाची टिप्पणी केली आहे, ती अशी की निदान देवाला तरी तुमच्या राजकारणापासून, तुमच्या स्वार्थापासून दूर. आम्ही दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर Chal Bhau या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आमच्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.